Ambernathमध्ये शुक्रवारी रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे हुतात्मा चौकात एक भलं मोठं झाड कोसळल्याची घटना घडली आहे. अग्निशमन दलानं रात्रभर प्रयत्न करून हे झाड बाजूला केलं. Ambernath शहरात शुक्रवारी सायंकाळपासून मुसळधार पावसानं हजेरी लावली. या पावसामुळे हुतात्मा चौकाकडून वॉटर सप्लाय ऑफिसकडे जाणाऱ्या रस्त्यावर एक भलं मोठं झाड उन्मळून पडलं. यामुळे हा रस्ता बंद झाला. याबाबतची माहिती मिळताच Ambernath पालिकेच्या अग्निशमन दलानं घटनास्थळी धाव घेत हे झाड कापून बाजूला केलं. संपूर्ण रात्रभर हे काम सुरू होतं. या घटनेमुळे वीज पुरवठा देखील खंडित झाला होता. पावसाळ्यापूर्वी झाडांच्या फांद्या छाटणे, धोकादायक झाडं तोडणे अशी कामं केली जातात. मात्र तरीही अशा घटना घडत असल्यानं नागरिकांना मात्र मनस्ताप सोसावा लागतोय. Ekmat news, Ambernath.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.